भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडनं बाळ्यामामा म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर झाली आणि अनेकांची स्वप्न ही भंग पावली. काँग्रेसला तर खूप मोठा धक्का बसला. परस्पर उमेदवार जाहीर करून राष्ट्रवादीने काँग्रेस बरोबर अक्षरशः पंगा घेतला आणि त्यामुळं येथील इच्छुक उमेदवार अक्षरशः पेटून उठले. ते दयानंद चोरघे यांनी तात्काळ पत्रकारांशी बोलून या उमेदवाराला विरोध केला. त्यांनी कार्यकर्त्यांना आदेश दिले की जोपर्यंत वरिष्ठ पातळीवरनं काही सांगितलं जात नाही तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार करायचा नाही आणि थेट अपक्ष लढण्याची भाषा ही दयानंद चोरघेंनी केली. ते दयानंद चोरघेंनी थेट कॅमेऱ्यांसमोर येऊन सांगितलं होतं की ही जागा काँग्रेसची होती, ती काँग्रेसलाच मिळायला पाहिजे आणि जर ती मिळाली नाही तर मी अपक्ष लढेन, मी पाटल्यास बंडखोरी करीन, पण ही जागा हातची जाऊ देणार नाही. आता चोरघे हे भाजपचे जिल्हाध्यक्ष होते, ते काँग्रेसमध्ये गेले, तिथेही ते जिल्हाध्यक्ष झाले. गेल्या दोन तीन वर्षापासनं ते या मतदारसंघामध्ये उमेदवारीची तयारी करत होते. त्यांनी प्रतिष्ठा त्यांची पणाला लावली होती. ते दिल्लीला ठाण म्हणून बसले होते. त्यानंतर त्यांचे चेन्नईला जे निरीक्षक आहेत ते केरळला गेले होते, म्हणजे पूर्ण शिष्टमंडळ हे केरळला गेलं होतं आणि तिथेही त्यांना सांगितलं होतं, साकडं घातलं होतं की ही जागा सोडू नका. आणि वरिष्ठांनाही ते पटलं होतं की पूर्ण कोकणामध्ये काँग्रेसला ही भिवंडीची एकमेव जागा आहे आणि ती आपल्याला नेहमी धार्जिणी आहे. इथे मुस्लिम वोटर्स आहेत आणि मुस्लिम वोटर्स असल्यामुळे ते काँग्रेसला मतदान करतात. हे सगळं काही पटवून देण्यात आलं होतं आणि वरिष्ठांनाही ते पटलं होतं. त्यामुळे काँग्रेसला ही जागा मिळेल असं सांगण्यात येत होतं. आता काँग्रेसला विचारात न घेता, म्हणजे जी तारीख ठरली होती उमेदवार जाहीर करण्याची किंवा काँग्रेस राष्ट्रवादी यांची बसण्याची, ती तारीख येण्याआधीच राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारी जाहीर केली आणि भिवंडीमध्ये अक्षरशः आग लागली. दयानंद चोरघेंसहित पूर्णतः काँग्रेस पेटून उठली. पूर्ण काँग्रेसमध्ये अक्षरशः राष्ट्रवादी काँग्रेसला विरोध झाला. म्हणजे कोकणातून पंजाच गायब केला गेला, ती निशाणीच राहिली नाही असं तिथे सांगण्यात आलं. आणि ती वस्तुस्थिती आहे की पूर्ण कोकणामध्ये काँग्रेसचा एकही उमेदवार इथे लढताना दिसत नाही आणि म्हणून हाताच्या पंजासाठी मैत्रीपूर्ण लढत करण्याचा इशाराही देण्यात आला. कार्यकर्त्यांनी जर सांगितलं तर अपक्षही लढणार असंही सांगितलं गेलं. ते सांगलीमध्ये जे घडलं की शिवसेनेने परस्पर उमेदवारी जाहीर केली आणि काँग्रेसला दुखावलं आणि त्याच्यानंतर दुसरा झटका भिवंडीत बसला की भिवंडीमध्येही तोच प्रकार झाला. राष्ट्रवादी काँग्रेसने अगदी वाट न पाहता ही उमेदवारी जाहीर केली. खरं तर भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये विष्ठेची पार निष्ठा झालेली आहे. म्हणजे राष्ट्रवादीने बाळ्यामामांना शिवसेनेतून घेतलंय, भाजपमधून दयानंद चोरघेंना काँग्रेसमध्ये घेतलंय, कपिल पाटील हे राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये आलेत, म्हणजे तिथे निष्ठा राहिलेली नाही आणि त्याच्यामुळं आता सगळेच निष्ठावंत आहेत जे आता संतापलेले आहेत. म्हणजे खरं तर कपिल पाटील यांच्यावर शरद पवारांचा खूप राग आहे, त्यांना पाडणं हे त्यांची फार पूर्वीचं स्वप्न आहे. हे दोन्ही निवडणुकांमध्ये शरद पवारांनी सांगितलं होतं की कपिल पाटील यांना मी घरी बसवणार, कारण कपिल पाटील हे शरद पवारांना सोडून भाजपमध्ये गेले होते, त्यांना ते दोनदा जमलं नाही. यावेळेस मात्र त्यांनी स्वतःची प्रतिष्ठा पणाला लावून बाळ्यामामा म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर केली आणि ते उमेदवारी जाहीर केल्यानंतर काल तात्काळ दयानंद चोरघे यांनी एक पत्रकार परिषद घेतली, कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि त्याच्यानंतर आज दिनांक सहा एप्रिल रोजी साडेबारा वाजता वाटिका हॉटेलमध्ये कोकणातील सर्व जिल्हाध्यक्ष, प्रदेशाचे पदाधिकारी आणि माजी आमदार खलिफा मॅडम, माजी खासदार सुरेश टावरे, प्रमुख पदाधिकारी महेंद्र घरत, मनीष गणोरे यांच्यासह दयानंद चोरघे यांनी तिथे बैठक घेऊन सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला हा मतदारसंघ लढवावा लागेल. आणि त्या बैठकीमध्ये सगळ्यांनी एकमुखाने, म्हणजे साधारणतः दोनशेच्या वर पदाधिकारी तिथे उपस्थित होते, काँग्रेसचे पूर्ण लिडरशिप जी आहे काँग्रेसची ती तिथे उपस्थित होती आणि सगळ्यांनी एकमुखी निर्णय घेतला की आता थांबायचं नाही. म्हणजे कोणी कितीही दबाव आणला, पहिल्यांदा श्रेष्ठींना विनंती करायची की आम्हाला मैत्रीपूर्वक लढत होऊ द्या, तिथे हाताच्या पंजासाठी आम्हाला लढायचं आहे. त्यांनी जर ऐकलं नाही तर मात्र अपक्ष आपण निवडणूक लढवायची आणि दयानंद चोरघे हे उमेदवार असतील यावर शिक्कामोर्तब केलं. आणि जर का श्रेष्ठीने ऐकलं नाही तर कोकणातील एकही पदाधिकारी हा काँग्रेसमध्ये राहणार नाही. म्हणजे ज्येष्ठ नेते महेंद्र घरत आहेत, त्यांनी सांगितलं की जर का आमच्यावर दबाव आणला आणि सांगितलं की तुम्ही राष्ट्रवादीचं काम करा तर झाडून सगळे पदाधिकारी आम्ही राजीनामे देऊ. राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म झाल्यापासनं, त्यांचं एक खूप चांगलं स्टेटमेंट आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म झाला तेव्हापासनं काँग्रेसला घरघर लागली, म्हणजे काँग्रेसला संपवणं हा एकमेव उद्देश हा राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे आणि म्हणून आम्ही कंबर कसली आहे, आता आम्हाला काँग्रेस वाचवायची आहे. खरं तर परस्पर तिथे आरोप केले गेले, जसे राष्ट्रवादी काँग्रेस भाजपवर आरोप करते तसं भाजपवर राष्ट्रवादी काँग्रेस आरोप करते. राष्ट्रवादीमधून सांगितण्यात आलं की काँग्रेसला कपिल पाटलांना मदत करायची आहे आणि म्हणून ते दयानंद चोरघेंची उमेदवारी मागतायत. आणि आत्ता काँग्रेसवाले म्हणतायत की कपिल पाटील यांना निवडून आणण्यासाठी बाळ्यामामा म्हात्रे यांना उमेदवारी दिली गेली, म्हणजे कोणत्याही कपिल पाटील जिंकलेच पाहिजेत असं त्यांना वाटतंय. दोन्ही बाजूने कपिल पाटील जिंकले पाहिजेत असे आरोप केले जातात. सगळ्यात धक्कादायक आणि सगळ्यात मोठा जो आरोप आहे तो सुरेश टावरे यांनी केलेला. म्हणजे सुरेश टावरे हे मागच्या वेळेस हारले होते, दोन हजार नऊ ला ते जिंकले होते, त्याच्यानंतर त्यांना तिकीट मिळालं नव्हतं, दोन हजार चौदाला दोन हजार एकोणीसला तिकीट मिळालं पण ते हारले. त्यांनी तात्काळ संतप्त प्रतिक्रिया दिली. म्हणजे पहिल्यांदाच सुरेश टावरे एवढे संतप्त होऊन बोलताना दिसले, ते कधी सहसा कॅमेऱ्यासमोर येत नाही, ते बोलत नाही, तोंडातून शब्द काढत नाही. म्हणजे एवढ्या पूर्ण रणधुमाळीमध्ये सुरेश टावरे कॅमेऱ्यासमोर कधी आले नव्हते. पण बाळ्यामामांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ते तात्काळ कॅमेऱ्यासमोर आले आणि त्यांनी सांगितलं की मी कोणत्याही परिस्थितीमध्ये कितीही दबाव आला तरी बाळ्यामामा म्हात्रे यांना निवडणुकीमध्ये सहकार्य करणार नाही, कारण ते कुणाचंही काम करत नाही, ते स्वतःचं काम करतात, ते कुठल्याही पक्षाचं काम करत नाही, ते त्यांची बांधकामं जी आहेत ती वाचवण्यासाठी इकडून तिकडे तिकडून इकडे अशा उड्या मारतात आणि त्याच्यामुळं त्यांना सहकार्य करण्याचा प्रश्नच येत नाही. शरद पवारच्या काही लोकांना कपिल पाटील म्हात्रे कपिल पाटील यांना निवडून आणायचं आहे आणि म्हणून बाळ्यामामा म्हात्रेंची सुपारी त्यांनी घेतली होती आणि म्हणून बाळ्यामामा म्हात्रे यांचं तिकीट त्यांनी जाहीर केलेलं आहे. यावेळेस मात्र मी त्यांना सहकार्य करणार नाहीये, कारण मागच्या निवडणुकीमध्ये त्यांनी खूप मोठा एक आरोप केलाय की मागच्या निवडणुकीमध्ये बाळ्यामामा म्हात्रे यांनी माझे वीस दिवस मोफत घालवले, मला तिकीट उशिरा मिळालं आणि त्यामुळे माझा पराभव झालाय. म्हणजे खरं तर मी जिंकलो असतो, पण कपिल पाटील यांनी बाळ्यामामा म्हात्रे यांना तिकिटासाठी कामाला लावलं होतं आणि माझी उमेदवारी वीस दिवस लेट करून कपिल पाटील यांनी प्रचार पूर्ण करून घेतला होता. मला अगदी वेळेवर तिकीट मिळालं आणि त्याच्यामुळं मी हरलो आणि याला पूर्णतः जबाबदार बाळ्यामामा म्हात्रे असं सुरेश टावरे यांनी कॅमेऱ्यासमोर येऊन सांगितलं. आता सुरेश टावरे यांनी पण केलेलं आहे की मी कोणत्याही परिस्थितीमध्ये बाळ्यामामा म्हात्रे यांचं काम करणार नाही. आता सुरेश टावरे हे एक मोठं नाव आहे, ते खासदार झाले होते, मागचे उमेदवार होते आणि त्यांनी जर असं पण केलं असेल तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामधील वाद आता मिटेल असं वाटत नाही आणि म्हणून दयानंद चोरघे हे निवडणुकीला नक्की उभं राहतील असं आत्ता तरी दिसतंय.